सोलापूर विकास मंचच्या वतीने एनटीपीसी प्रकल्पाला भेट देण्यात आली. या प्रकल्पामध्ये जागतिक दर्जाचे तंत्रज्ञान वापरण्यात आले आहे. यामुळे प्रकल्पाच्या चिमणीतून प्राणघातक रसायन हवेत न सोडता फक्त पाण्याची वाफ बाहेर पडते. यामुळे पर्यावरणाला कोणताही धोका होत नाही. एनटीपीसीतून उत्पादित होणारी वीज ही महाराष्ट्रासह इतर राज्यात पुरवठा केला जातो. एनटीपीसीने आतापर्यंत दरवर्षी 50,000 झाडे लावण्याचा संकल्प केला आहे. सोलापूर विकास मंच वतीने सखोल माहिती घेतली. या दौऱ्यादरम्यान एनटीपीसी बाबत सोलापूर विमानतळाला कोणताही धोका, अडथळा नसल्याचे स्पष्टपणे दिसून आले. एनटीपीसीचे सोलापूर प्रकल्पाचे मुख्य महाव्यवस्थापक तपन कुमार बंडोपाध्याय, महाप्रबंधक अनुरक्षण विभाग प्रमुख नवीन कुमार आरोडा, महाप्रबंधक ऑपरेशन विभाग बिपुल कुमार मुखोपाध्याय, मनोरंजन सारंगी, कविता गोयल, विजयकुमार कोनाप रेड्डी, HR Labib Akhtar आदींनी सोलापूर विकास मंचचे केतन शहा, विजय कुंदन जाधव, मनोज क्षीरसागर, अमृता अकलुजकर, प्रशांत भोसले, अक्षय फडके आदी मान्यवर उपस्थित होते. या दौऱ्यावरून सोलापूर विमानतळ होण्यास कोणतेही अडचण राहतो अडथळा नाही हे सोलापूर विकास मंचच्या सदस्यांना एनटीपीसीच्या वतीने जाणीव करून देण्यात आली.